या महाराष्ट्राच्या मातीतील लोकांना ज्यांनी कसं जगावं हे शिकवलं ते कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यानंतर याच महाराष्ट्राच्या मातीतील लोकांना शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे ज्यांनी शिकवलं ते स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे भोसले. आणि या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या जगातल्या आदर्श मातृत्व, ज्वलंत विचारांचा धगधगता निखारा पेटवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, शंभूराजांच्या निधनानंतर रायगड झुंजवत ठेवणाऱ्या श्री सखी राज्ञी जयती, स्वराज्याच्या कुलमुक्त्या महाराणी येसुराणीबाई साहेब, स्वराज्याचं शंभूराजांनंतर रक्षण करणाऱ्या स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराराणी, सासऱ्याच्या निधनानंतर पूर्ण राज्यकारभार हाती घेऊन राज्यकारभार सांभाळणाऱ्या अहिल्यादेवी होळकर, त्यागमूर्ती माता रमाई भीमाई आणि समस्त स्त्रीनारी जातीचा मान सन्मान आणि अभिमान असणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या सावित्रीआई फुले, सावित्रीआईंना खंबीरपणे साथ देणाऱ्या शेख फातिमा बी आणि तसंच माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहणाऱ्या माझ्या आजीला, माझ्या आईला, माझ्या ताईला आणि स्टेजवर उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना आणि तुम्हा सर्वांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, मुळात ज्या कुटुंब व्यवस्थेचा पाया ज्या शब्दापासून सुरू होतो ना, तो शब्द म्हणजे स्त्री, नारी. मग त्याच स्त्रीचा अगदी पूर्वीपासून चालत आलेला अगदी खडतर आणि संघर्षमय प्रवास आज 21व्या शतकापर्यंत येऊन पोहोचला. मग नेमकं 21व्या शतकातली स्त्री असं म्हटल्याबरोबरच तिचं धाडस, धैर्य आणि शौर्य आठवतं. तिला अनेक संकटांना हुलकावण्या देत आकाशाला गवसणी घातल्याचं समोर येतं आणि समोर येतात स्त्रीत्वाची अनेक उदाहरणं. मग धावत्या रेल्वेतून बाहेर फेकल्या गेल्यामुळे आलेल्या अपंगत्वानंतरही जिद्दीनं एव्हरेस्ट सर करणाऱ्या अरुणिमा सिन्हा, जीवनभर आदिवासींसाठी ज्ञानयज्ञ तेवत ठेवणाऱ्या अनुताई वाघ, खेळाडूपटू ज्यांनी सुपर मॉम म्हणून अशी ख्याती मिळवली अशा मेरी कोम, जगातील सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली अशा इंग्लंडच्या 34 वर्षीय पंतप्रधान सॅना मरीन, जलतरणपटू आकांक्षा ओझा आणि त्यानंतर त्याही पुढे जाऊन सांगायचंच झालं तर काळाच्या ओघात दुर्लक्षित राहिलेलं आणि पुरुष प्रधान संस्कृतीनं जाणीवपूर्वक दुर्लक्षित केलेलं महिलांचं 84% शेतीतलं योगदान, कोणत्याच सीड कंपन्यांकडे, आंतरराष्ट्रीय सीड कंपन्यांकडे उपलब्ध नाही असं गावठी आणि जुनं बी बियाणं राहीबाई कोकरे यांनी जतन केलं. त्यांना आपण सीड मदर म्हणून ओळखल्या जातो. त्यांना सीड मदर म्हणून ओळखल्या जातं. अहमदनगरच्या कोंभाणे गावच्या या रहिवासी आहेत. म्हणजे शेती क्षेत्रातही महिला पुढे गेलेल्या आहेत. जेव्हा शेतात आपण धान्याची पेरणी करतो तेव्हा ते धन उगवून शेतात अगदी डौलानं डौलतं, पण त्या धनाबरोबरच जेव्हा तणही वर उगतो, तणही उगून येतं, पण त्या तणामुळे धनाला जे अडचण निर्माण होते ते तण बाहेर काढण्याचं, खुरप्याच्या साहाय्यानं बाहेर काढण्याचं काम स्त्रियांच्या हे काम जे आहे ते स्त्रियांच्या हातात कौशल्य आहे. त्यानंतर बाहेर काढण्याचं काम हे स्त्रियांच्या हातात आहे. सरोजिनी नायडू 13 वर्षांच्या असताना सरोजिनी नायडू यांनी 1300 ओळींची प्रदीर्घ कविता लिहिली. कारण काय, तर डॉक्टरांनी तब्येत बरी नाही म्हणून संपूर्णपणे आजार असल्यामुळे त्यांना पूर्णपणे आराम करा असं सांगितलं, परंतु डॉक्टरांना धडा शिकवायचा स्त्री काय करू शकते हे 13 वर्षांच्या असताना सरोजिनी नायडूंनी 1300 ओळींची कविता लिहून सिद्ध केलं. म्हणजे स्त्री प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे. स्त्रीला स्त्रीचं अस्तित्व निर्माण करण्याची स्त्रीमध्ये ताकद आहे. समस्त नारी शक्तीचा अभिमान असणाऱ्या सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा ज्योतिरावांना प्रश्न केला की महिलांना शिकण्याचा अधिकार का नाही, तेव्हा ज्योतिराव म्हणतात, हे बघ, आधी तू शिक, मग मुलींना शिकव, मग मुली शिकतील. आणि हा याप्रमाणेच ज्योतिरावांच्या म्हणण्याप्रमाणे सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या साथीनं जेव्हा सावित्रीबाई स्त्री शिक्षणासाठी घराबाहेर पडल्या त्याच दिवशी खऱ्या अर्थानं स्त्रीच्या जीवनातला अंधार संपला आणि स्त्रीचं पाऊल हळूहळू अंधाराकडून प्रकाशाकडे येऊ लागलं. या सुजित काळंगी नावाचे कवी आहेत, ते कीर्तनकार हे आहेत, ते त्यांच्या सोप्या कवितेत सोप्या अर्थात पण घनिष्ठ अर्थात व्यक्त होतात की प्रिय सावित्री माय, प्रिय सावित्री माय, बरं झालं तुझं येणं झालं, तू लिहिलीस आमच्या शिक्षणाची कविता आणि जगण्याचं गाणं झालं, आणि जगण्याचं गाणं झालं. शिकणं म्हणजे काय, तर शिकणं म्हणजे सिंधुताई सपकाळ, अनाथांच्या माय सिंधुताई सपकाळ असं खूप सोप्या शब्दात म्हणतात की शिकणं म्हणजे सर्व काही सोडणं नाही, शिकणं म्हणजे कुठली तरी क्वालिटी उसनी घेणं नाही, तर शिकणं म्हणजे वेदनेची भाषा कळणं आणि शिकणं म्हणजेच जग समजावून घेणं.
राजमाता जिजाऊंनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवराय घडवले. मासाहेब जिजाऊंनी शहाजीराजे एकीकडे कामगिरीवर असताना एकीकडे जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवराय वाढत होते, हळूहळू मोठे होत होते आणि अशातच स्वराज्य उभारणीचं देखणं स्वप्न शिवरायांच्या कोवळ्या मनावर सुवर्णाक्षरांनी रेखाटलं ते मासाहेब जिजाऊंनी. जिजाऊ कोण होत्या? तर जिजाऊ एक महान स्त्री होत्या. स्वराज्य घडविणाऱ्या स्फूर्तीच्या त्या एक मूर्ती होत्या. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणाऱ्या त्या एक महान माता होत्या. जगातील प्रत्येक स्त्री यांनी ज्यांचा आदर्श घ्यावा अशा त्या एक स्त्री उद्धारक माता होत्या. जिजाऊंनी खूप प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे शिवराय निर्माण केले. म्हणजे कर्नाटकात असताना शहाजीराजे आणि थोरले पुत्र शंभूराजे हे कर्नाटकात आणि शिवाजी महाराज आणि जिजाऊ यांनी पुण्यात राहून स्वराज्य निर्माण करायला सुरुवात केली. जिजाऊ कारण देत बसल्या नाही, मी एक स्त्रीच आहे, मी काय काय करू, शहाजीराजे तिकडे आहेत, मी इकडे एकटीच आहे, मी किती संकटांचा सामना करू, असं जिजाऊ कधीच म्हणाल्या नाही. जिजाऊंनी शिवरायांना संस्कार कसे दिले की तुम्हाला शिवबा, तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय असं सांगून त्यांना बालपणापासून तसं प्रेरित केलं. जिजाऊंनी शिवरायांना तसं प्रेरित केलं. संकटांच्या खाईत ढकलून जिजाऊंनी शिवरायांना संकटांचा सागर पोहायला शिकवला. जिजाऊंना डोहाळे कसे लागले होते? घोड्यावर बसण्याचे, दांडपट्टा चालवण्याचे, तलवारीचे दोन हात करण्याचे डोहाळे जिजाऊंना लागले होते. आणि आजच्या स्त्रियांना डोहाळे लागतात कशाचे? माती खाण्याचे. माती खाण्याचे कुठे डोहाळे असतात का राव? हा, मातीवरून आठवलं, एक आमच्या शेजारच्या काकू आहेत, त्यांना म्हणजे आता आज बऱ्याच जणी आहे तिथं, नाही म्हणाल तरी मला माहिती आहे, माती खायची सवय प्रत्येकीला आहे. इथं अर्ध्यातल्या जणी अशा आहेत ज्यांना माती खायची, दुकानावर माती भेटते, मी खात नाही बरं, मला माहिती आहे, ते माती खाण्याची बऱ्याच जणींना सवय आहे. तर त्या काकूंना म्हणजे काम करताना सवय होती तोंडात खडा टाकायचा मातीचा. मी बऱ्याच वेळेस सांगितलं की काकू माती खात जाऊ नये, असं नाही, म्हणजे मी लहान जरी होते तरी ती म्हणजे काय ना, माती खाणं म्हणजे काही चांगलं नाहीये, म्हणून मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं. त्यांना एक मी मैत्रीण म्हणून, मैत्रीला वयाचं बंधन नसतं, मैत्रीण म्हणून मी त्यांना एक नेहमी सांगायचे की काकू माती खात जाऊ नये. आणि काय व्हायचं म्हणजे लहान असताना, लहान म्हणजे आत्ता अजूनही माझ्या वडिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही शिकताय, सावित्रीआईंनी तुम्हाला शिक्षणाची वाट मोकळी करून दिली, तुम्ही मुली शिकताय, पण तुम्ही ऑलराऊंडर असला होय. म्हणजे आम्ही चारही बहिणींना आमच्या वडिलांनी सारख्याच परिस्थितीत वाढवले, सारखे चांगले संस्कार केलेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर जगात काय चाललंय हे जर तुम्हाला माहिती असतील असं तर तुम्हाला साखर आणि शेंगदाण्याचे भावही तुम्हाला माहितीच हवेत. म्हणजे किराणा आणण्यापासून ते बाजार आणण्यापर्यंतची बरीच कामे मी स्वतः करते, स्वतःची कामं स्वतः करायला शिकलं पाहिजे असं माझ्या बाबांचं म्हणणं आहे. आणि मग तसंच मी त्यांच्यासोबत काकूसोबत जेव्हा बाजारात जायचे मग आता काकूंनी तर काही ऐकलं नाही, म्हणून जो माती आणणार होता बाजारात तो एकटाच. मग मी त्या माणसाला, त्याला त्या व्यक्तीला म्हटलं की भैया म्हणलं तुम्ही माती आणत जाऊ नका म्हणे, माझ्या काकू खात्या. तर ते म्हणे काय होतं मग तू तुझ्या काकूंना सांग ना खाऊ नका, माझं काम आहे, माझा धंदा आहे, तर मी करणारच, ते माझं कामच आहे. पण नंतर मग काही दिवसानंतर, आता त्यांनी काय ऐकलं नाही दोघांनी, पण काही दिवसानंतर ही खरी सत्य घडलेली घटना आहे माझ्या शेजारच्या. ते तेव्हा नंतर काही दिवसांनी काकू काही बाजारात आले नाही. कारण काय, तर अचानक तब्येत बिघडली म्हणून काकूंना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. कारण काय होतं, कॅल्शियम कमी झालं. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं नाही की मी माती खात होते म्हणून, म्हणजे त्यांना बोलण्याच्या शुद्धीतच नव्हत्या. तेव्हा डॉक्टरांनी असं सांगितलं, डॉक्टरांनी चेकअप केल्याच्या नंतर, सगळ्या टेस्ट झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी असं हे केलं की तुम्ही माती खाताय म्हणून तुमचं कॅल्शियम कमी झालं. आता डॉक्टरांना तर काही सांगण्याची गरज नसते. पण मग जेव्हा काही दिवसानंतर मी बाजारात माझ्या बाबांसोबत गेले तेव्हा तो माणूस म्हणाला माती आणणारा की ताई म्हणे तुझ्या काकू खूप दिवस झाले म्हणे आलाच नाही बाजारात, असं का? म्हणलं तुमच्यामुळं झालंय, दोघांच्या हलगर्जीपणामुळे काकूला हॉस्पिटलला जावं लागलंय. त्यांना एका म्हणजे कॅल्शियम सारखं, आता स्वतःची काळजी स्वतः, याच्यावरून सांगते की मी आपण आपली काळजी घ्यायला शिकलं पाहिजे. आता तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ आपण स्वयंपाक करतो, राईट? महिला स्वयंपाक करतात, खायला तसं सगळ्यांना लागतं, असं लिहून नाही ठेवलेलं, खायला कुणाला लागतं त्यांना स्वयंपाक यावा. स्वयंपाक कुणाला यावा? फक्त मुलींनाच यावा का? आता बऱ्याच जणी आई काय म्हणतात, नाही तुला तू मुलगी आहेस, तुला चहा आलं पाहिजे, तुला साखर, तुला हे आलं पाहिजे, तुला त्या, का मुलींना सगळी बंधनं का लादली जातात? सगळं मुलींनीच करावं असं कुठे काही लिहून नाही ठेवलंय. सगळं मुलींनी करावं असं काहीही नाही. जी कामं मुलांना येतात, जी कामं मुलींना येतात, ह्याच कुणी हे काम ह्याचं आहे, ते काम त्याचं आहे, असं आपण लेबल लावून ठेवले. आपणच जबाबदार आहोत त्याला. आपणच म्हणतो नाही हे मुलींचं काम आहे, मुलींनीच करायला हवं, मुलांचं काम हे मुलांनी तेच करायला हवं, याला काही अर्थ नाहीये. जेव्हा आपली आई आपल्याला सांगते, आपण असं बऱ्याच वेळेस आई आपल्याला जेव्हा जरी सांगते तरी माझ्या इथं बऱ्याच मुली उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मी सांगते, मी स्वतः अनुकरण करते तेव्हा तुम्हाला सांगते, मला अधिकार नाही आहे तसं तुम्हाला सांगण्याचा, पण अनुकरण केल्याच्या नंतर सांगणं माझं गरजेचं आहे. जेव्हा आपली आई आपल्याला असं सांगत असते की तुला हे आलं पाहिजे, तुला ते आलं पाहिजे, सासरी गेल्याच्या नंतर काय कारण काय माहिती आहे का, सासरी गेल्याच्या नंतर आपल्याला जेव्हा एखादा बोलतो ना एखादी व्यक्ती, तेव्हा आपल्याला दुःख वाटतं. पण जेव्हा आई वडिलावरून जेव्हा आपल्याला बोललं जातं ना तेव्हा आपला संताप होतो, संताप असं बऱ्याच जणांच्या माझ्या तरी बाबतीत होतं. मग जेव्हा आपण सासरी जाऊ तेव्हा सासूला असं म्हणायला नको की तुला तुझ्या आईनं काय शिकवलं, तुला काय येत नाही, तुला काहीच येत नाही असं म्हटलं तर आपण एक वेळेस ऐकून घेऊ, पण तुला तुझ्या आईनं काहीच शिकवलं नाही असं जेव्हा म्हणू ना तेव्हा आपण एक वेळेस सासूवर संताप होईल. म्हणून आई आपल्याला असं सांगत असते की तुला हे आलं पाहिजे, तुला ते आलं पाहिजे. मग आपण आईला रागात चिडल्याच्या भरात आपण म्हणतो, रागाच्या भरात आपण असं म्हणतो की आई कुठं काय करते, पण आई सगळं काही जे काही करत असते ना ते फक्त मुलींच्या आणि लेकरांच्या भवितव्यासाठीच करत असते.
तेव्हा आपण आई कुठे काय करते असं म्हणण्यापेक्षा, असं बोलण्यापेक्षा आई खूप काही करते असं बोललं पाहिजे. आता आपण बरेच जण असं म्हणतो की आम्ही आमच्या मुलींना फ्रीडम दिलंय, फ्रीडम राईट. जेव्हा म्हणजे फ्रीडम दिलंय असं बाहेर आमची मुलगी जाते, ती खूप स्वतंत्रपणे वावरते, तिला स्वातंत्र्य दिलंय, असं आम्ही आपल्या बऱ्याच जणांच्या घरात होतं की नाही बा आमची मुलगी असं असं होते, ती सगळं करते, ती शिकते, ती हे क्लास करते, ती ते करते, तिला कराटे लावले, चांगलं आहे ना, शिकवा, मुलगी जितकी शिकल तितकी देशाची प्रगतीच होणार आहे. पण काही वेळेस काही घरात असं होतं, काही घरात म्हणण्यापेक्षा जवळजवळ सगळ्याच घरात असं होतं, समाजात वावरत असताना तुला आम्ही शिकवायला पाठवतोय पण तू तिथं जोरात हसू नकोस बरं, तू हाफ कपडे घालू नकोस बरं, तू हसताना जरा जपून हस, बोलताना जरा जपून बोल, तू मुलगी आहेस, मुलगी म्हणजे काचेचं भांडं का? नेहमी सगळे संस्कार, सगळ्या अटी, सगळ्या अडचणी, सगळे बंधनं फक्त मुलींनाच का? जर तुम्ही मुलींना सांगण्याऐवजी मुलांना सांगितलं की जर एखादी स्त्री अडचणीत असेल, जर एखादी मुलगी अडचणीत असेल तर तिला तुझी बहीण म्हणून, तुझी एक चांगली मैत्रीण म्हणून तू तिला मदत कर, असं जर मुलांना सांगितलं तर आज मी सांगते देशातल्या बऱ्यापैकी खूप कमी प्रमाणात, इथले खूप जास्त प्रमाणात अत्याचार कमी होतील. हे आपण मुलांनाही सांगायला हवं. जे संस्कार आपण मुलींना करतोय तेच आपण मुलांनाही करायला हवेत. मुलींना आपण फ्रीडम देतो, सगळं करतो. त्याच्यावर एक अनंत राऊत म्हणून नावाचे कवी आहेत, ते खूप छान लिहितात की हा समाज काय देतो महिलास काय सांगू, हा समाज काय देतो महिलास काय सांगू, धावण्यास बळ देतो आणि पाय बांधलेला. म्हणजे तू हे कर, तू ते कर असं सांगून तू हा कपडे घालू नकोस, तू हसू नकोस, तू जोरात बोलू नकोस असं सांगितलं जातं. एक मी माझ्या ताईची स्वलिखित कविता आहे स्त्रीवर, आत्ता तिनं महिला दिनाविषयी लिहिली, ती मला इथं सादर करू इच्छिते मी. नटायला सजायला सणवाराचं निमित्त हवंय कशाला, नटायला सजायला तुला सणवाराचं निमित्त हवंय कशाला, जेव्हा जेव्हा आरशात पाहशील स्वतःला कौतुकानं, मला वाटतं तितक्या वेळा आपल्या सौंदर्याचा सोहळा करावा तेव्हा तेव्हा. भाकरी लुसलुशीत झाली आणि पुरणपोळी टम्म फुगली, भाकरी लुसलुशीत झाली आणि पुरणपोळी टम्म फुगली म्हणून होणारं कौतुक आता पुरे झालं. तुला छेडणाऱ्याच्या पायतानानं समाचार घेतलास की मग खऱ्या अर्थानं म्हणावं तू सावित्रीचं अनुकरण केलंस, तू सावित्रीचं अनुकरण केलंस.
दिवाळी वर्षातून एकदाच येते म्हणे, दिवाळी तशी वर्षातून एकदाच येते म्हणे, पण अत्त दीप भव म्हणत रोज स्वतःला प्रकाशमान करू. दसऱ्याची वाट पाहायची आहे कशाला, जिजाऊ सावित्रींचा आदर्श घेऊ. रोज थोडं सिंहोल्लंघन करू, रोज थोडंसं सिंहोल्लंघन करू. याची त्याची कारणं हवीत कशाला, रोज आयुष्याचा सोहळा करू. चल रोज आयुष्याचा सोहळा करू. मी ऐन वेळेला आले, त्यामुळं आता बघून मी पॉईंट नोटेड करते, तुम्हाला वाटेल बघून, कारण मला माहिती नव्हतं. दिदीच्या ऐवजी मला इथे यावं लागलं. माझी दिदी ॲडव्होकेट आहे, तिची ही कविता होती. तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते मला इथं. बाया ह्या स्त्रिया ज्या असतात ना सर, त्या खूप काही करू शकतात बरं. स्त्रियांचं म्हणजे स्त्रियांनी जर एखादी गोष्ट मनावर घेतली ना, आता हा कार्यक्रमच बघतोय आपण, सगळं मी आल्यापासून बघतेय, सगळं स्त्रियांच्याच आहे. मॅडमच्या घरी थांबलो तेव्हापासून मॅडमला फोन सुरू सारखे, म्हणजे सगळा हा जो कार्यक्रम आयोजित केला तो महिलांनी केला आहे. साहजिक आहे, महिला दिनाचा कार्यक्रम आहे, महिलांनीच करायला हवा. म्हणजे महिलांनी कमीत कमी पुढाकार घेतलाय ना. महिला प्रत्येक क्षेत्रात महिलांना गरुड झेप घेतली आहे. महिला म्हणजे कम्प्युटरचा हातात माऊस घेईपर्यंत दिल्लीचं तख्तच नाही तर अंतराळापर्यंत झेपवलेली, भाकरीपरी करपत असताना काजळलेल्या तव्यापरी हसण्याचं कसब बाळगणारी, भक्तिशक्तीचा संगम आणि दिव्यत्वाची प्रचिती, अशी ही महिला आहे. म्हणजे महिलांना आज प्रत्येक क्षेत्रात तिचं पाऊल, तिचं प्रत्येक क्षेत्रात तिनं तिचं स्थान अगदी असं निढळ निर्माण केलंय, तिनं तिचं स्थान निर्माण केलंय. एक महिलांना म्हणजे काही करायचं असेल, आता मी परतूरून येते तसं बघतीये, सारखे फोन सुरू आहे की असं करा तसं करा, आणि सगळ्यांचंच असतं, ह्यांच्याच बाबतीत नाही सगळ्यांच्याच बाबतीत आहे. आम्हाला इकडे यायचं असताना सरांना मॅडमनी सांगितलं की 5 मिनिटं आधी या, तुम्ही जाऊन या. म्हणजे घरात फक्त बायांचं ऐकलं जातं, माणूस कितीही मोठा होऊ द्या. सांगण्याचा उद्देश आहे की माणूस कितीही मोठा असू द्या, एक राजा असतो, राजानं काय केलं, एक स्पर्धा ठेवली की घरात बायकोचं कोण ऐकत कोण नाही आणि ऐकतं कोण, असं एक स्पर्धा ठेवली, राज्यात एक स्पर्धा ठेवली. मग ती स्पर्धेचं असं होतं की जे ऐकतो त्यांना एका लाईनला उभं राहायचं, त्यांनी लाईनला उभं राहायचं, आणि जे ऐकत नाही त्यांनी एका लाईनला उभं राहायचं. खूप तोबा गर्दी, जे ऐकतात त्यांचं त्या लाईनला नुसती गर्दीच गर्दी, आणि जे ऐकत नाही त्याला एक नाही ना. आणि मग थोड्या वेळानं काही तास गेल्यानंतर एक माणूस येतो, त्या लाईनमध्ये उभा राहतो. कोणत्या लाईनमध्ये? जो बायकोचं ऐकत नाही अशा लाईनमध्ये. मग राजाला खूप आनंद झाला की अरे एक जण तरी आहे आपल्या ह्याच्यात की जो बायकोचं ऐकत नाही. आणि मग राजानं विचारलं, खरंच म्हणे तुम्ही ऐकत नाही बायकोचं? नाही म्हणे, बायकोनं सांगितलं गर्दीत जाऊ नका, रिकाम्या गर्दीत याच्यात उभा राहू नका म्हणून. तर असं झालं. मग दुसऱ्या